अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री Swami Samarth महाराज की जय. श्री Swami Samarth. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नमस्कार मंडळी, वास्तुदोषामुळे जीवनात अनेक अडचणी निर्माण होतात. तुमच्या घरात देखील वास्तुदोष असेल तर तुरटीचा उपाय यावर प्रभावी ठरू शकतो. घरात तुरटीचा अनेक प्रकारे उपयोग केला जातो. वास्तुशास्त्रातही तुरटीचे अनेक फायदे सांगितले आहे. वास्तुदोषाच्या समस्येवर तुरटी प्रभावी ठरते. तुम्हाला वास्तुदोषामुळे जीवनात अडचणींचा सामना करावा लागत असेल तर ही माहिती, हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की फायदेशीर ठरू शकतो. तर या व्हिडिओमध्ये आपण काही वास्तू टिप्सबद्दल माहिती घेणार आहोत. तुरटीशी संबंधित हे उपाय असून हे उपाय केल्याने तुमचे नशीब एका रात्रीत बदलू शकते. चला तर मग जाणून घेऊया कोणते आहेत ते उपाय. त्यातला पहिला उपाय आहे जो केल्याने वास्तुदोष दूर होतो. तुमच्या घरात किंवा ऑफिसमध्ये कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष असेल तर जीवनात अनेक अडचणी निर्माण होतात. हा वास्तुदोष दूर करण्यासाठी पन्नास ग्रॅम तुरटी घेऊन घराच्या किंवा ऑफिसच्या प्रत्येक खोलीत किंवा मग एका कोपऱ्यात ठेवा. असे केल्याने विविध वास्तुदोषांमुळे ज्या समस्या निर्माण होतात त्या समस्यांपासून तुम्हाला मुक्ती मिळेल आणि तुमच्या घरात सुख, शांती आणि समाधान वाढेल. हा उपाय करत असताना लक्षात ठेवा की तुरटीचा रंग काही दिवसांनी बदलू लागला की ती तुरटी काढून तिथे नवीन तुरटी ठेवावी. दुसरा उपाय आहे नुकसान टाळण्यासाठी. तुम्ही व्यवसाय करत असाल आणि मेहनत करून देखील खूप नुकसान होत असेल तर थोडी तुरटी काळ्या कपड्यात बांधून दुकानाच्या किंवा ऑफिसच्या मुख्य दरवाजावर टांगून ठेवावी. असे केल्याने आजूबाजूची नकारात्मक शक्ती नष्ट होईल आणि तुम्हाला व्यवसायात यश मिळेल. तिसरा उपाय आहे आर्थिक प्रगतीसाठी. तुमच्या घरात वास्तुदोष असेल किंवा तुम्ही नवीन घर घेतले असेल आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला आर्थिक चणचण जाणवत असेल, पैसे टिकत नसतील तर घराच्या एका कोपऱ्यात तुरटीचा तुकडा ठेवा. लक्षात ठेवा की तुरटी अशा ठिकाणी ठेवावी की ती कोणालाही दिसणार नाही. हा उपाय केल्याने तुमच्या आर्थिक समस्या दूर होतील, आलेला पैसा घरात टिकून राहील आणि अनावश्यक खर्चांना आळा बसेल. चौथा उपाय आहे वाईट स्वप्न दूर करण्यासाठी. बऱ्याच जणांना रात्री झोपताना वाईट स्वप्न पडत असतात. तुम्हालाही असे स्वप्न पडत असतील आणि तुम्ही भीतीमुळे जागे होत असाल तर येथे तुरटी तुमची समस्या दूर करू शकते. झोपताना वाईट स्वप्न टाळण्यासाठी थोडीशी तुरटी काळ्या कपड्यात बांधून उशीखाली ठेवा.
या उपायाने तुम्हाला वाईट स्वप्नांपासून मुक्ती मिळेल. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.